स्वागत आहे आपलं chalu ghadamodi December भाग 3मध्ये. याआधी आपण 2 भाग अपलोड केलेले आहेत, ते पण बघा, नक्की आपल्या येणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होईल. नेहमीप्रमाणे आपण आजच्या क्लासमध्ये टॉप 20 परीक्षाभिमुख प्रश्न घेतले आहेत, जे आपल्या येणाऱ्या परीक्षेला नक्की उपयोगी पडतील. चॅनलवर आला आहात, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपला वेळ वाया न घालवता आजच्या क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्यासमोर आहे, भारतीय संसदीय इतिहासामध्ये प्रथमतः उपराष्ट्रपतीला पदावरून हटवण्यासाठी विपक्षांनी संविधानाच्या कोणत्या कलमानुसार अर्ज सादर केला आहे? योग्य उत्तर आहे कलम 67 ब. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताचा उपराष्ट्रपती, कलम 63मध्ये उपराष्ट्रपती पदाची तरतूद आहे. कलम 64नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतील. कलम 65नुसार राष्ट्रपतीपद रिक्त असल्यास उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीची जबाबदारी सांभाळतील, पण तेव्हा ते राज्यसभेचे सभापती म्हणून कार्य करणार नाही. कलम 66मध्ये उपराष्ट्रपतींची निवडणूक प्रक्रिया आहे आणि कलम 67मध्ये उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ आहे. जगदीप धनखड हे भारताचे 14वे उपराष्ट्रपती आहेत. यांच्या पक्षपातीपणामुळे यांना पदावरून हटवण्याची मागणी करत विरोधी पक्षाने राज्यसभेत अविश्वास प्रस्ताव आणला. उपराष्ट्रपतींच्या संबंधित प्रस्ताव हा सर्वप्रथम राज्यसभेमध्येच मांडता येतो. विरोधी पक्ष सदस्यांनी राज्यसभेच्या महासचिवांना घटनेच्या कलम 67 ब अंतर्गत यासंबंधित प्रस्ताव सादर केला आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले, कलम 79 संसदशी संबंधित आहे, कलम 80 राज्यसभेशी संबंधित आहे आणि कलम 81 हे लोकसभेशी संबंधित आहे. लक्षात नाही यासाठी आपल्याकडे एक ट्रिक आहे. स र ला ही ट्रिक वापरून तुम्ही हे तीनही कलमे सहज लक्षात ठेवू शकता. स म्हणजे संसद 79, र म्हणजे राज्यसभा 80 जे वरिष्ठ सभागृह आहे आणि ला म्हणजे लोकसभा 81 जे कनिष्ठ सभागृह आहे. याच प्रकारच्या ट्रिक्स मी आपल्या या नोबेल प्राईज 2024 व्हिडिओमध्ये सांगितले आहे, जाऊन बघा, नक्की फायदा होईल. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा, माजी परराष्ट्रमंत्री SM Krishna यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या पंतप्रधानाच्या काळात परराष्ट्रमंत्री होते? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर मनमोहन सिंग. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. SM Krishna यांचा जन्म कर्नाटकातील मंड्या येथे 1932मध्ये झाला. 1962मध्ये ते पहिल्यांदा विधानसभेवर निवडून आले. SM Krishna हे कर्नाटकाचे 10वे मुख्यमंत्री होते. तसेच महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणूनही त्यांनी 2004 ते 2008 या काळात कार्य केले. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना 2009 ते 2012पर्यंत SM Krishna हे देशाचे परराष्ट्रमंत्री होते. 2023मध्ये त्यांना पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आले. वयाच्या 92 वर्षी त्यांचे बंगळुरू इथे निधन झाले. तसेच राज मनचंदा यांचे नुकतेच निधन झाले. यांचा संबंध स्क्वॅश या खेळाशी होता. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, कोणत्या देशाची संयुक्त राष्ट्र अंमली पदार्थ आयोग म्हणजेच CNDच्या 68व्या सत्राच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे भारत. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. संयुक्त राष्ट्र अंमली पदार्थ आयोगाच्या 68व्या सत्राच्या अध्यक्षपदी भारताची निवड करण्यात आली आहे. ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएना इथल्या भारताचे प्रतिनिधी असलेल्या शंभू कुमारन हे अध्यक्षपद स्वीकारतील. CND ही संयुक्त राष्ट्राची अंमली पदार्थाच्या संबंधित प्रकरणासाठीची प्रमुख धोरण आखणारी संस्था आहे. जगभरातील अंमली पदार्थांवर निगराणी करणे तसेच प्रमुख आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ निर्माण करणाऱ्या संघटनेच्या कार्यांवर देखरेख करणे हे या संस्थेचे काम आहे. भारत प्रथमच CNDचे अध्यक्षपद भूषवत आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले, नेपाळ. नेपाळ येथे नुकतेच सीताराम विवाह पंचमी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. इंग्लंड. इंग्लंड कसोटी क्रिकेटच्या इतिहासामध्ये 5 लाख धावा पूर्ण करणारा इंग्लंड हा जगातला पहिला संघ बनला आहे. तसेच क्रिकेट कसोटीत सर्वाधिक सामने खेळणारा पहिला देशही इंग्लंडच आहे. यात दुसरा क्रमांक ऑस्ट्रेलियाचा तर तिसरा क्रमांक भारताचा आहे. तसेच म्यानमार. म्यानमार या देशाला भारताने मानवतावादी मदत म्हणून 2200 मेट्रिक टन तांदळाचा पुरवठा केला आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, 3 क्रिमिनल कायदे पूर्णतः लागू करणारे भारताचे पहिले केंद्रशासित प्रदेश अथवा राज्य कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे चंदीगड. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये समजून घेऊ. 3 क्रिमिनल कायदे पूर्णतः लागू करणारे भारताचे पहिले केंद्रशासित प्रदेश हे चंदीगड बनले आहे. आधी हे कायदे कोणत्या नावाने ओळखले जात होते आणि आता हे कायदे कोणत्या नावाने ओळखले जातात ते आपण समजून घेऊ. आधी भारतीय दंड संहिता 1860 तर आता भारतीय न्याय संहिता 2023. आधी दंड प्रक्रिया संहिता 1973, आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023. आधी भारतीय साक्ष्य अधिनियम 1872, आता भारतीय साक्ष्य अधिनियम 2023. हे सर्व कायदे 1 जुलै 2024 पासून देशात लागू झाले होते.
3 डिसेंबर 2024 रोजी हे कायदे पूर्णतः लागू करणारे चंदीगड हे देशातले पहिले केंद्रशासित प्रदेश बनले आहे. येणाऱ्या 3 वर्षामध्ये हे कायदे संपूर्ण देशात पूर्णतः लागू केले जाईल. तसेच ऑप्शन जर पाहिले तर आसाम. आसाम हे राज्य बीपला पूर्णतः प्रतिबंधित करणारे पहिले राज्य बनले. दिल्ली. दिल्ली येथे नरेंद्र मोदी यांनी अष्टलक्ष्मी महोत्सवाचे उद्घाटन केले. आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशने विजयवाडा येथून ऊर्जा वीर या योजनेची सुरुवात केली. देशात ऊर्जाविषयी जागृती निर्माण करून अपारंपरिक ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, देशव्यापी क्षयरोग अभियानाला केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांच्या हस्ते कुठून प्रारंभ झाला? याचं योग्य उत्तर आहे हरियाणा, पंचकुला. या प्रश्नाचे काही IMP point आपल्यासमोर आहेत. देशव्यापी क्षयरोग अभियानाला केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांच्या हस्ते हरियाणातील पंचकुला येथून सुरुवात झाली. ही मोहीम 100 दिवस संपूर्ण देशात चालवली जाणार आहे. 2025पर्यंत देशाला क्षयरोग मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहेत. तसेच हरियाणाच्या कुरुक्षेत्र येथे आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाचे आयोजनही करण्यात आले होते. तसेच ऑप्शन जर पाहिले तर हैदराबाद. हैदराबादमध्ये गुगलने भारताचे पहिले गुगल सेफ्टी इंजिनिअरिंग सेंटर स्थापित करण्याची घोषणा केली आहे. राजस्थान. राजस्थानच्या जोधपूर येथे सीमा सुरक्षा दल म्हणजेच BSFचा 60वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तसेच जोधपूर येथे अमित शहा यांच्या हस्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरणही करण्यात आले. तसेच नरेंद्र मोदी यांनी राजस्थान रायझिंग ग्लोबल इन्व्हेस्टमेंट समिटचे उद्घाटनही केले. राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा आणि राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. तसेच मध्य प्रदेश. मध्य प्रदेश येथे 10वे खजुराहो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024चे आयोजन करण्यात येणार आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024मध्ये महाराष्ट्राला एकूण किती पुरस्कार मिळाले आहेत? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे 6. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू.
महाराष्ट्राने राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024मध्ये एकूण 6 पुरस्कार मिळवत दुसरा क्रमांक पटकावला आहे. तर ओडिसा आणि त्रिपुराने प्रत्येकी 7 पुरस्कार मिळवत संयुक्तपणे पहिला क्रमांक पटकावला आहे. विविध श्रेणीतील 45 पुरस्काराचे वितरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मान्याची वाडी ग्रामपंचायतीने नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत सतत विकास पुरस्कार श्रेणीत सर्वोत्तम ग्रामपंचायत पुरस्कार तसेच ग्राम ऊर्जा स्वराज्य विशेष ग्रामपंचायत असे 2 पुरस्कार मिळवले. तसेच गोंदिया जिल्ह्यातील तिरोरा पंचायत समितीला सर्वोत्तम ब्लॉक पंचायत श्रेणीत पुरस्कार देण्यात आला. तसेच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी गट अंतर्गत मोडाळे ग्रामपंचायतला स्वच्छ आणि हरित पंचायत म्हणून उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल दीनदयाळ उपाध्याय पंचायत सतत विकास श्रेणीतील पुरस्कार देण्यात आला. भंडारा जिल्ह्यातील बेला ग्रामपंचायतला कार्बन न्यूट्रल विशेष पुरस्काराच्या श्रेणीत प्रथम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आणि तसेच पुण्यातील यशदा संस्थेला पंचायत क्षमता निर्माण सर्वोत्तम संस्था पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, भारत सरकारने युद्धग्रस्त स्थितीतून कोणत्या देशातून डिसेंबर 2024मध्ये 75 भारतीय नागरिकांना सुरक्षित परत काढले? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे सिरिया. या प्रश्नाचे काही IMP point आपल्यासमोर आहेत. भारत सरकारने सिरिया या देशातून 75 भारतीय नागरिकांना सुरक्षित बाहेर काढले आहे. त्यांना लेबनानच्या रस्त्याने भारतात परत आणले जाणार आहे. HTS म्हणजेच हयात तहरीर अल शाम या विद्रोही संघटनाने सिरियावर ताबा मिळवला आहे. यामुळे सिरियाचे राष्ट्रपती बशर अल असदने देशातून पलायन केले. HTSचा मुख्य नेता अबू मोहम्मद अल जुलानी हा आहे. याने मोहम्मद अल बशीर याला सिरियाचे कार्यवाहक प्रधानमंत्री बनवले आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर अमेरिकेच्या नेब्रास्का राज्याने 6 डिसेंबरला महात्मा गांधी स्मृती दिवस म्हणून घोषित केले आहे. फ्रान्स हा देश 30व्या कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा थीम देश आहे. तसेच बहरीनने विश्व भारोत्तोलन चॅम्पियनशिप स्पर्धा 2024चे आयोजन केले होते. भारताची बिंद्याराणी देवी या स्पर्धेत 9व्या क्रमांकावर राहिली. क्लिअर? आठवा प्रश्न आहे, दरवर्षी 10 डिसेंबरला मानवी हक्क दिन साजरा केला जातो. 2024ची या दिवसाची थीम काय आहे?
याचं योग्य उत्तर आहे आपले हक्क आपले भविष्य. या प्रश्नाचे काही IMP point आपल्यासमोर आहेत. 10 डिसेंबरला दरवर्षी मानव हक्क दिन साजरा केला जातो. 2024ची थीम आहे आपले हक्क आपले भविष्य. तसेच सही रास्ते पर चले. 1 डिसेंबरला दरवर्षी जागतिक एड्स दिवस साजरा केला जातो. 2024ची थीम आहे सही रास्ते पर चले. नवीकरणीय आणि स्वदेशीकरणाद्वारे सामर्थ्य आणि शक्ती. 4 डिसेंबरला दरवर्षी नौदल दिन साजरा केला जातो. 2024ची थीम आहे नवीकरणीय आणि स्वदेशीकरणाद्वारे सामर्थ्य आणि शक्ती. तसेच समावेशक आणि शाश्वत भविष्यासाठी अपंग व्यक्तीचे नेतृत्व वाढवणे. 3 डिसेंबरला दरवर्षी जागतिक दिव्यांग दिन साजरा केला जातो. 2024ची थीम आहे समावेशक आणि शाश्वत भविष्यासाठी अपंग व्यक्तीचे नेतृत्व वाढवणे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 9व्या क्रमांकाचा. चौथी मेकांग गंगा धम्मयात्रा कोणत्या देशातून सुरू होऊन भारतात दिल्ली येथे आली आहे? योग्य उत्तर आहे थायलंड. या प्रश्नाचे काही IMP point आपण पाहू. चौथी मेकांग गंगा धम्मयात्रा थायलंड देशातून भारतात दिल्ली येथे आली. शांतता आणि सांस्कृतिक संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी चौथी मेकांग गंगा धम्मयात्रा दिल्लीत सुरू होणार आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर भारताला आशिया आणि प्रशांत क्षेत्रासाठी ISSAचा गुड प्रॅक्टिस अवॉर्ड 2024ने सन्मानित करण्यात आले. तसेच ओमानच्या मस्कत येथे झालेल्या आशिया पुरुष कनिष्ठ हॉकी स्पर्धा 2024 भारताने जिंकली आहे. तसेच भारत पहिल्या दृष्टीबाधित महिला T20 विश्वकपचे आयोजनही करणार आहे. बांगलादेश. बांगलादेशने दुबई येथे झालेल्या 19 वर्षाखालील आशिया चषक स्पर्धा भारताला हरवून जिंकली आहे. तसेच ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाने अलीकडेच 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियाचा वापर करण्यास बंदी असणारा विधेयक मंजूर केला आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 10वा. संयुक्त राष्ट्रांची पर्यावरण संस्था असलेल्या UNEPचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? अत्यंत IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे माधव गाडगीळ. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार 2024 माधव गाडगीळ यांना जाहीर झाला आहे. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी काम करणाऱ्यांना तसेच दुष्काळ आणि जमिनीचा खालवत चाललेला दर्जा या विरोधात काम करणाऱ्या व्यक्तींना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. तसेच ऑप्शन जर पाहिले तर मीरा बोरवणकर. मीरा बोरवणकर यांना अनंत भालेराव स्मृती पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे.
डी गुकेश. डी गुकेश सिंगापूर येथे झालेल्या फिडे जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा डी गुकेश विश्वविजेता ठरला आहे. गुकेश हा विश्वनाथन आनंदनंतर बुद्धिबळाचा विश्वविजेता ठरलेला दुसरा भारतीय तर सर्वात कमी वयाचा पहिला बुद्धिबळपटू ठरला आहे. त्याने चीनच्या डिंग लिरेनचा 14व्या फेरी अखेर पराभव केला. तसेच देवजीत सैकिया. देवजीत सैकिया यांची BCCI म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे कार्यकारी सचिव म्हणून निवड करण्यात आली आहे. BCCIचे अध्यक्ष रॉजर बिन्नी यांनी त्यांची नेमणूक केली. जय शहा यांची ICCच्या अध्यक्षपदी नेमणूक झाली, त्यामुळे त्यांची या पदावर निवड करण्यात आली आहे. क्लिअर? प्रश्न 11वा, 10व्या जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद आणि आरोग्य एक्स्पो 2024चे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? योग्य उत्तर आहे उत्तराखंड. या प्रश्नाचे IMP point समजून घेऊ. जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद आणि आरोग्य एक्स्पो 2024चे उद्घाटन उत्तराखंडच्या देहरादून येथे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ऑप्शन जर पाहिले तर तामिळनाडूच्या थुक्काची येथे स्थित असलेल्या अभत सहायेश्वर मंदिर तसेच महाराष्ट्र मुंबई येथे स्थित असलेल्या BJPCI संरक्षण परियोजनेला युनेस्को आशिया पॅसिफिक पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच गुवाहाटीमध्ये झालेल्या गुवाहाटी मास्टर्स सुपर 100 बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष एकेरीचा किताब सतीश करुणाकर तर महिला दुहेरीचा किताब अश्विनी पोनप्पा आणि तनिषा क्रेस्टो यांनी पटकावला आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 12वा, 2026मध्ये पुरुष फुटबॉल विश्वचषक स्पर्धा म्हणजेच फिफाचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? योग्य उत्तर आहे अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको. फिफाचे आयोजन कधी कोणता देश करणार आहे आज आपलं क्लिअरच करून टाकतो. बघा, 2026मध्ये फिफाचे आयोजन अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको हे तीन देश करणार आहेत. तसेच 2030 फिफाचे आयोजन स्पेन, पोर्तुगाल आणि मोरोक्को हे देश करणार आहेत. तसेच 2034मध्ये फिफाचे आयोजन सौदी अरब हा देश करणार आहे. 2022मध्ये फिफाचे आयोजन कतर येथे करण्यात आले होते. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 13वा, केंद्र सरकारच्या रोखरहित म्हणजेच कॅशलेस उपचार योजनेमध्ये अपघातग्रस्तांना किती लाखापर्यंत मदत केली जाणार आहे?
योग्य उत्तर आहे 1.5 लाखापर्यंत. या प्रश्नाचे IMP point समजून घेऊ. वाढत्या अपघात घटनेमुळे केंद्र सरकारने रोखरहित उपचार योजना संपूर्ण देशात सुरू करण्याची घोषणा केली आहे. या योजनेमुळे रस्ते अपघात पीडितांना रुग्णालयात 1.5 लाख रुपयेपर्यंतचे रोखरहित उपचार मिळू शकतील, अशी घोषणा केंद्रीय परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेमध्ये केली. वाहनाच्या विम्यातून कॅशलेस उपचाराची परिपूर्ती केली जाईल. उत्तर प्रदेशमधून सुरू करून ही योजना 3 महिन्याच्या आत संपूर्ण देशामध्ये सुरू केली जाईल. क्लिअर? 14वा प्रश्न आहे, खेलो इंडिया 2025 हिवाळी स्पर्धा कुठे आयोजित केली जाणार आहे? योग्य उत्तर आहे लडाख आणि जम्मू काश्मीर. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. खेलो इंडिया 2025चे हिवाळी स्पर्धेचे आयोजन लडाख आणि जम्मू काश्मीर येथे केले जाणार आहे. 2024मध्येही या स्पर्धेचे आयोजन इथेच करण्यात आले होते. तसेच खेलो इंडिया युवा आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चे आयोजन बिहार येथे केले जाणार आहे. यात कन्फ्युजन नको. खेलो इंडिया युवा आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चे आयोजन बिहार येथे केले जाणार आहे आणि खेलो इंडिया 2025चे हिवाळी स्पर्धेचे आयोजन लडाख आणि जम्मू काश्मीर इथे केले जाणार आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर दिल्ली येथे चौथे इंडिया इंटरनेट गव्हर्नर्स फोरम 2024चे आयोजन केले जाणार आहे. बंगळुरू इथे 63व्या Indian Society of Aerospace Medicine 2024चे आयोजन करण्यात आले आहे. पुणे येथे पहिले बालरंगभूमी संमेलन 2024 आयोजित केले जाणार आहे आणि या संमेलनाचे अध्यक्ष अभिनेते मोहन जोशी असणार आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 15वा, संयुक्त राष्ट्राने कोणत्या दिवसाला विश्व ध्यान दिवस म्हणून घोषित केले आहे? योग्य उत्तर आहे 21 डिसेंबर. 21 डिसेंबर या दिवसाला संयुक्त राष्ट्राने विश्व ध्यान दिवस म्हणून घोषित केले आहे. तसेच 19 डिसेंबर, 19 डिसेंबर हा दिवस गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. 22 डिसेंबर, 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. 23 डिसेंबर, 23 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो. क्लिअर? डिसेंबर महिन्याचे IMP दिनविशेष मी या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहे, तर नक्की बघा, सर्व दिनविशेष क्लिअर होऊन जातील. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 16वा, भारतीय महिला फुटबॉल टीम अंडर 17 आणि अंडर 20चा नवीन कोच कोणाला नियुक्त केले आहे?
योग्य उत्तर आहे जोकिम अलेक्झांडरसन. जोकिम अलेक्झांडरसन याला भारतीय महिला फुटबॉल टीम अंडर 17 आणि अंडर 20चा नवीन कोच नियुक्त केले आहे. तसेच जेरेड इसाकमॅनला डोनाल्ड ट्रम्पने नासाचा नवीन प्रमुख नियुक्त केले आहे. Veronica Michelle Bachelet. Veronica Michelle बॅचलेटला इंदिरा गांधी शांती पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. जसलीन कौर. जसलीन कौरला ब्रिटनचा प्रतिष्ठित टर्नर पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. क्लिअर. 17वा प्रश्न आहे, भारताची कधीपर्यंत चंद्रावर उतरण्याची योजना आहे? योग्य उत्तर आहे 2040पर्यंत. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. भारताने 2040पर्यंत चंद्रावर उतरण्याची योजना आखली आहे. तसेच भारताची 2035पर्यंत भारत अंतरिक्ष स्टेशन स्वतःचे अवकाश स्थानक उभारण्याची योजना आहे. ऑप्शन जर पाहिले तर 2025पर्यंत देशाला क्षयरोगमुक्त करण्याचे उद्दिष्ट भारत सरकारने ठेवले आहे. 2030पर्यंत देशाला मलेरियामुक्त करण्याचे उद्दिष्ट सरकारने ठेवले आहे. क्लिअर. 18वा प्रश्न आहे, भारताचे पहिले हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी तयार केले आहे? याचं योग्य उत्तर आहे IIT Madras. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. भारताचे पहिले हायपरलूप टेस्ट ट्रॅक IIT मद्रासने तयार केले आहे. त्याची 410 मीटर इतकी लांबी आहे. तसेच भारताच्या पहिल्या हायपरलूप प्रकल्पाला महाराष्ट्राने मंजुरी दिली आहे. मुंबई पुणे दरम्यान हा हायपरलूप असणार आहे. मुंबई पुण्याचे अंतर या प्रकल्पामुळे आता 25 मिनिटांमध्ये कापता येणार आहे. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 19वा, मेरियम वेबस्टरने कोणत्या शब्दाला 2024चा वर्ड ऑफ the year घोषित केले? योग्य उत्तर आहे पोलरायझेशन. कन्फ्युजन न ठेवता पुढच्या स्लाइडवर हा प्रश्न आपण समजून घेऊ. मेरियम वेबस्टर डिक्शनरीचा 2024चा पोलरायझेशन हा शब्द वर्ड ऑफ the year आहे. 2023चा ऑथेंटिक हा शब्द वर्ड ऑफ the year होता. तसेच ऑक्सफर्ड विद्यापीठाचा 2024चा ब्रेन रोट हा वर्ड ऑफ the year आहे. 2023चा रिज हा वर्ड ऑफ the year होता. क्लिअर. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 20वा, दिव्यांग व्यक्तींना अडथळामुक्त सुलभ जीवन जगता यावे यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या सुगम्य भारत सुलभ भारत अभियानाला किती वर्षे पूर्ण झाले?
योग्य उत्तर आहे 9 वर्ष. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. केंद्र सरकारने सुरू केलेल्या सुगम्य भारत सुलभ भारत अभियानाला 3 डिसेंबर 2024 रोजी 9 वर्ष पूर्ण झाले आहेत. नरेंद्र मोदी यांनी दिव्यांग व्यक्तींचा स्वाभिमान वाढवण्यासाठी 2015मध्ये दिव्यांग शब्द वापरण्यास आवाहन केले होते. क्लिअर? 21वा प्रश्न आहे, भारताचा पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी रेल्वे पूल कोणत्या राज्यात बनला आहे? योग्य उत्तर आहे तामिळनाडू. भारताचा पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी रेल्वे पूल तामिळनाडूच्या रामेश्वरम येथे बनला आहे. 2.05 किमी इतकी त्याची लांबी आहे. क्लिअर? 22वा प्रश्न आहे, मारकडवाडी गावाने बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी निवडणूक आयोगाला केली होती. हे गाव कोणत्या जिल्ह्यात येते? अत्यंत IMP प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये यावर नक्की प्रश्न विचारला जाईल. योग्य उत्तर आहे सोलापूर. मारकडवाडी हे गाव सोलापूर जिल्ह्यात तर माळशिरस तालुक्यात येते. माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर हे 13,000 मतांनी निवडून आले, परंतु त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना मताधिक्य मिळाले नाही, म्हणून त्यांनी निवडणूक आयोगाला ही मागणी केली होती. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 23वा, आजच्या क्लासचा शेवटचा प्रश्न. भारतीय सांकेतिक भाषा म्हणजेच इंडियन साइन लँग्वेजला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या DTH चॅनलचे शुभारंभ करण्यात आले? योग्य उत्तर आहे PM E विद्या. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी भारतीय सांकेतिक भाषेसाठी समर्पित PM E Vidya channel 31 सुरू केले आहे. हे 24/7ला एक भाषा आणि शालेय विषय म्हणून प्रोत्साहन देते, ज्यामुळे श्रवण दोष असलेल्या मुलांचा समावेश सुनिश्चित होतो. क्लिअर? तर कसा वाटला आजचा क्लास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.